kalyan परिमंडळ 3 डीसीपी स्कॉडने गस्ती दरम्यान kalyan मधील APMC market परिसरातील रस्त्यावर कारवाई करत 22 लाख रुपये किमतीचे 110 ग्रॅम मेफेड्रॉनल म्हणजेच MD drugs जप्त केले. या प्रकरणी पोलिसांनी मोहम्मद कैफ मनसूर शेख आणि फिरादीन असिफ शेख या दोन ड्रग्ज तस्करांना बेड्या ठोकल्यात. या दोघांनी MD drugs कुठून आणले आणि कोणाला विकणार होते याचा तपास kalyan डीसीपी स्कॉड आणि बाजारपेठ पोलीस करत आहेत. kalyan डीसीपी स्कॉडने गेल्या काही महिन्यांपासून kalyan डोंबिवली परिसरात अंमली पदार्थाविरोधात मोहीम उघडली आहे. काही दिवसापूर्वीच kalyan डोंबिवली पोलिसांनी डोंबिवलीजवळील खोनी पलावा तसेच निळजे येथील हाय प्रोफाईल सोसायटीच्या परिसरात छापे टाकत ड्रग्ज तस्करांना कोट्यावधींच्या ड्रग्जसह अटक केली होती. त्यापाठोपाठ शुक्रवारी kalyan डीसीपी स्कॉडचे पथक kalyan मधील APMC market परिसरात गस्त घालत असताना त्यांना दोन तरुण संशयास्पदरित्या आढळून आले. पोलिसांनी त्यांची झडती घेतली असता त्यांच्याजवळ 110 ग्रॅम MD drugs आढळून आले. या ड्रग्जची किंमत सुमारे 22 लाख रुपये असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी या प्रकरणी मोहम्मद कैफ मनसूर शेख आणि फरदीन असिफ शेख या दोघांना ताब्यात घेतले आहे. यामधील मोहम्मद कैफ हा बैल बाजार परिसरात राहणारा आहे, तर फरदीन हा भिवंडी कोनगाव परिसरात राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या दोघांनी हे ड्रग्ज कुठून आणले व ते कोणाला विक्री करणार होते याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. या दोघांविरोधात याआधी ड्रग्ज तस्करीचे आणखी काही गुन्हे दाखल आहेत का याचा तपास आता kalyan बाजारपेठ पोलिसांनी kalyan डीसीपी स्कॉड करत आहेत.
माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशाने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 यांनी अंमली पदार्थ विरुद्ध कारवाईचा पथक तयार केलं होतं. त्याच्यासाठी API Gaikwad आणि त्यांची टीम कार्यरत होती. त्यांना माहिती मिळाल्या अनुषंगाने बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन संशयित इसम येणार आहे अशी त्यांना बातमी मिळाली होती. त्यांनी त्याचा सापळा लावला होता आणि त्यांना संशयावरून ताब्यात घेतले असता त्या दोन इसमांकडे जवळपास 22 लाख रुपये किमतीचे MD हे अंमली पदार्थ मिळून आलेला होता. त्यासोबत त्यांच्याकडे मोबाईल, त्यांची मोटरसायकल आणि कॅश असा एकूण 23,32,000चा ऐवज ताब्यात घेतलेला आहे. रीतसर त्याचा पंचनामा करून बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या आरोपींना मान्य न्यायालयात हजर केले होते. 21 तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे. यांचा इतर साथीदार कोण आहे त्याचाही आम्ही तपास करीत आहोत. बाजारपेठ पोलीस स्टेशनने ह्या मोठ्या प्रमाणात हे रॅकेट आणि पथकाने मोठे रॅकेट हे उघड केलेलं आहे. आरोपी हे दोन आहे, एक कोनगावचा आहे आणि एक kalyan पश्चिमेचाच आहे. मोहम्मद कैफ मनसूर शेख एकाचं नाव आहे, दुसरा फरदीन आसिफ शेख, हे दोन आरोपी त्याच्यात अटक करण्यात त्याबाबत तपास चालू आहे आता आमचा. त्याचे साथीदार कोण आहे त्यांचाही आमचा तपास चालू आहे. त्यांनी हा मुद्देमाल कुठून आणलेला आहे त्याबाबत पोलीस तपास सध्या तरी आम्हाला तसे आढळून आले नाही, पण तरी आम्ही तपास करीत आहोत.
Bureau report, Janshakti, Kalyan.